नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिपक जाधव, नाशिक, महाराष्ट्र राज्य हवामान साक्षरता अभियानामध्ये सर्वांचे स्वागत. आज 14 जुलै 2025 रात्रीचे 10 वाजले. उद्या 15 जुलै ते पुढील जुलै एंडिंगपर्यंत तो अंदाज मी आज ह्या ठिकाणी देतो. तर बघा, आपण जवळपास 4 ते 5 दिवसापासून अंदाजच त्या ठिकाणी दिलेला नाही आहे. तर रोजच अंदाज देऊन काही वेदर पॅटर्न त्या ठिकाणी चेंज होत नसतात. आता बघा, तसं जर बघितलं तर मागच्या व्हिडिओमध्ये जे आपण जे बोललो होतो की 10 तारखेपासून इंटेन्सिटी पावसाची बऱ्याच ठिकाणी कमी झाली, परंतु काही वेळेस वेदर सिस्टम ह्या थोड्याशा जवळून गेल्यानंतर त्या ठिकाणी अरबी समुद्रावरून बाष्पाचं कलेक्शन वाढतं आणि थोडंफार राफ किंवा झड स्वरूपात पाऊस त्या ठिकाणी सुरू होतो किंवा टेम्परेचर वाढल्यामुळे कदाचित मेघगर्जनेसहित गर्जना देखील ढगांची होते आणि थोडाफार पाऊस त्या ठिकाणी पडतो. आज त्या ठिकाणी मी साधारणपणे एक 7-8 वाजता सकाळी एक व्हिडिओ बनवला, तो का तर शेतीचं काम भरपूर असल्यामुळे एक शॉर्ट व्हिडिओ शेतकऱ्यांना देऊन टाकला की 14 आणि 15 तारखेला जिल्ह्यामध्ये थोड्याफार पावसाच्या शक्यता या ठिकाणी कोणत्या कोणत्या जिल्ह्यात आहे ते मी सांगितलं होतं. बघा, आजची जर सॅटेलाईट इमेज जर बघितली इनसॅट 3DRची तर ढगांचा दायरा हा राजस्थानवरती मोठ्या प्रमाणात दिसतो, या ठिकाणी दिसतो आणि महाराष्ट्रावरती देखील बऱ्याच प्रमाणात नागपूरच्या भागामध्ये विदर्भाकडे ढग दिसतात, या ठिकाणी देखील ढगांचा दायरा हा ठिकाणी दिसतो. आता जे काही हवेचे प्रेशर्स आणि हवेची डायरेक्शन्स आणि सायक्लोन जे काही चक्राकार स्थिती याची मॅप दर्शवणारा इमेज बघूया आपण. तसं जर बघितलं तर बघा, ह्या ठिकाणी हे जे चक्राकार वारे दिसत आहे बघा, हे जे ॲनिमेशनमध्ये आपण बघतोय या इमेजमध्ये, आणि संपूर्ण महाराष्ट्रावरती हवा ही पश्चिमेकडून पूर्वेकडे त्या ठिकाणी दिसते, फक्त विदर्भाकडे जाऊन थोडी क्रॉस होते. तर ह्या ठिकाणी मोठा दायरा दिसतोय आता सध्या आपल्याला फिरताना. बघा, हे जे हवेचं डायरेक्शन जे फिरतंय या पद्धतीने हे जे डॉट दाखवले तर ह्या ठिकाणी एक लो प्रेशर एरिया आणि ह्या ठिकाणी सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, तर ते मॅप दाखवतो तुम्हाला. तर या ठिकाणी एक ट्रप त्या ठिकाणी बनलेली आहे. साधारण हे जे चक्राकार स्थिती बनते ते 5.8 किलोमीटर उंचीवरती बनलेली आहे. त्यामुळं जेव्हा जेव्हा 5 किलोमीटरच्या वर हवेची जी काही चक्राकार प्रणाली बनते तेव्हा ही मान्सूनची किंवा ट्रप त्या ठिकाणी विकसित होत असते. सकाळच्या व्हिडिओमध्ये जे बोललो की मध्य प्रदेशच्या बॉर्डरवरून जे काही कमी दाबाचे क्षेत्र जात आहे त्याचा इम्पॅक्ट हा आपल्याकडे 2 दिवस साधारणपणे 14 आणि 15 तारखेला, तर हा ह्याच भागात फक्त इम्पॅक्ट दिसतो त्याचा. हा जो पिवळा कलर आहे या ठिकाणी सायक्लोनिक सर्क्युलेशन चक्राकार हवेची प्रणाली थोडी असं आज ती पुढे सरकली, तर ह्या ठिकाणी एक लो प्रेशर परत एकदा फॉर्म होताना त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय, परंतु याचं डायरेक्शन हा दिल्लीकडेच पुढच्या काळामध्ये जाताना त्या ठिकाणी दिसतोय. महाराष्ट्रामध्ये साधारणपणे पुढच्या 2-3 दिवसामध्ये साधारण पावसाची जे काही इंटेन्सिटी ही फारच त्या ठिकाणी कमी होते. ती सध्या ज्या काही प्रणाल्या बनल्या आहेत त्या आपण इमेजवरून बघूया.
भारताच्या आसपासची परिस्थिती मी मागील इमेजमध्ये देखील बोललो की या ठिकाणी सायक्लोनिक सर्क्युलेशन आहे, याचा उल्लेख सकाळी मी केला होता. तर हे ह्या बाजूनं सरकते मध्य प्रदेशकडून, त्याचा दायरा इथे असल्यामुळे हे जे चक्राकार वारे बनत आहेत त्यामुळे अरबी समुद्रावरून बाष्प जोर करतं आणि आपल्याकडे पाऊस त्या ठिकाणी सुरू होतो, जो 4 दिवसापासून थांबला होता. या ठिकाणी एक लो प्रेशर तयार झालं आहे, त्यामुळे एक ट्रप त्या ठिकाणी बनली आहे. म्हणजे आम्ही जे बोललो मागच्या इमेजमध्ये की 5.8 किलोमीटरवर चक्राकार स्थिती त्या ठिकाणी बनते, त्यामुळे जे काही व्हर्टिकल विंड शेअर त्या ठिकाणी वाढते आणि म्हणून त्या ठिकाणी ट्रप ही बनत असते. तटवर्ती भागामध्ये देखील एक ह्या ठिकाणी एक ऑफशोर ट्रप त्या ठिकाणी बनते, म्हणून किनारपट्टी भागात पावसाचा जोर दिसतो. पुढील 3-4 दिवसात तो त्या ठिकाणी कमी होताना दिसतो आहे. बघा मित्रांनो की ज्या पद्धतीने आपण आता महाराष्ट्राच्या मॅपवरून समजून घेऊया की पुढचा पाऊस कसा असेल. साधारण संपूर्ण महाराष्ट्रामध्येच पुढच्या 3-4 दिवसामध्ये पाऊस हा कमी होणार आहे. मी पहिल्यापासून सांगतोय बघा, माझे अंदाज हे मी रोजच काही त्या ठिकाणी अंदाज देत नाही, कारण वेदर पॅटर्न त्या ठिकाणी किंवा वेदर फेनॉमिने काही रोज चेंज होत नाही त्या ठिकाणी. तर आता जर तसं बघितलं तर आपण नावकास्ट देखील पूर्वी टेक्स्ट मेसेज याच्यातून द्यायचो. तर नागपूरच्या जो काही वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली ह्या भागामध्ये पाऊस जरी बरा दिसत असला तरी मराठवाड्याच्या दोन पार्ट पडतात विदर्भाचे. तर जे काही वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर हा जो भाग आहे या भागामध्ये साधारण पाऊस बरा दिसला तरी अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ ह्या भागामध्ये या 4 जिल्ह्यांपेक्षा या भागात पाऊस कमी दिसतो. आता मराठवाड्याचा भाग जर बघितला तर साधारणपणे लोणार सरोवरापासून जो पुढचा भाग आहे त्या ठिकाणीच पाऊस हा आहे. या बाजूला जालना, मंठा या भागात पाऊस हा तसा कमीच दिसतो. परभणीमध्ये देखील पावसाचं प्रमाण हे बरंचसं कमी आहे. हिंगोली, बीड, लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर ह्या भागात देखील पावसाचं प्रमाण कमी आहे. मी पहिल्यापासून सांगतोय, जो मे महिन्यातला पाऊस झाला त्यानंतर मात्र जो काही जूनमध्ये मान्सून आला त्यानंतर पाऊस आपल्याकडे खूपच त्या ठिकाणी मराठवाड्यामध्ये कमी त्या ठिकाणी पाऊस पडला. इकडे अहिल्यानगर, संभाजीनगरच्या भागामध्ये चांगला पाऊस पडला, परंतु बऱ्याच भागामध्ये त्या ठिकाणी देखील पाऊस नाही आहे. अहिल्यानगरमध्ये देखील पावसाचं प्रमाण हे खूपच कमी आहे. काही भागात जरी पाऊस असला तरी काही भागामध्ये पिकांची त्या ठिकाणी आज पिकांना पाणी त्या ठिकाणी कोरड आपण ज्याला म्हणतो तशी परिस्थिती आहे, ड्राय कंडिशन. तर नाशिकच्या भागात जर बघितलं तर नाशिकच्या पूर्व भागामध्ये जे काही नांदगाव, मनमाड, मालेगाव या भागामध्ये पिकांना त्या ठिकाणी पाऊसच नाही आहे, म्हणजे अगदी विपरीत परिस्थिती आहे. पश्चिम बाजूला पावसामुळे पिकं सडली आणि पूर्व बाजूला पावसाविना पिकं करपू राहिली, अशी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. आणि सध्या मोठी अशी वेदर सिस्टम नाही आहे, त्याच्यामुळे सध्या जर बघितलं का आज 15 तारखेला देखील पूर्व पश्चिम भागात पाऊस झाला. आज दुपारी देखील मेघगर्जना सुरू झाली होती, पण त्याच्यानंतर ती इंटेन्सिटी कमी झाली.
त्यानंतर पुढच्या 3-4 दिवसामध्ये या ठिकाणी पावसाचं प्रमाण कमी होऊन जाणार. नाशिककडे देखील 16 तारखेनंतर म्हणजे 15 तारखेनंतरच उद्या परवानंतरच हे प्रमाण त्या ठिकाणी कमी होऊन जाईल. 17, 18, 19, 20, 21 या भागामध्ये पाऊस अतिशय कमी होईल. 22 नंतर ढगाळ वातावरण तर राहील. मात्र पावसाच्या सिस्टम तसं जर बघितलं तर मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र या सगळ्याच भागामध्ये मोठा पाऊस हा 24 तारखेनंतर दिसतो. 24 साधारणपणे जुलै, अगदी काही भागात तर तो 26 जुलैनंतर देखील पाऊस त्या ठिकाणी दिसतो. म्हणून मराठवाड्याच्या ह्या भागामध्ये मी जर सांगितलं, आता काही लोक सांगतात की पाऊस पडेल, पण तसं काही पाऊस त्या ठिकाणी पडला नाही. आता तुमच्या जिल्ह्याचं किंवा तालुक्याचं नाव घेतलं म्हणजे तुम्हाला गोड वाटेल आणि पाऊस येईल असं नसतं. आता त्या ठिकाणी फक्त नाव घेऊन पाऊस येत नसतो त्या ठिकाणी. आता बरेच लोक म्हणतात की बाबा आमच्या जिल्ह्याचं नाव त्या ठिकाणी घेतलं नाही, परंतु तसं नसतं. ज्या ठिकाणी मी साधारणपणे हा भाग मेन्शन केला म्हणजे त्यात सर्व जिल्हेच येतात. हा भाग जरी मेन्शन केला तरी सर्व जिल्हे त्यात येतात. आता जे काही पावसाचे फेनॉमिना त्या ठिकाणी आहे, तर मित्रांनो बघा, ह्या ठिकाणी मी जे काही अंदाज सांगितला तो सर्वांनी लक्षात घ्या. साधारणपणे 17 तारखेपासून तर 25-26 तारखेपर्यंत मोठ्या पावसाची शक्यता राज्यामध्ये दिसत नाही. कारण हे लो प्रेशर जरी फॉर्म झालं तरी त्याचा परिणाम हा कदाचित मराठवाडा विदर्भाच्या भागातच होऊ शकतो. मात्र या काळामध्ये सूर्यप्रकाश देखील भेटेल पुढच्या 10-15 दिवसामध्ये, म्हणजे 16 तारखेपासून उद्या देखील थोडाफार शक्यता दिसते. परंतु नंतरच्या काळामध्ये ढगाळ वातावरण असेल, कुठेतरी हलके स्पेल होतील, फार मोठा पाऊस सर्वदूर पाऊस होणार नाही. पिकांना जीवदान देणारा पाऊस कसा असतो की जो संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाऊस झाला आणि पिकांना उपयुक्त पाऊस झाला. जर तालुक्यामध्ये जर 4 गावांना पाऊस झाला तर त्याला म्हणू शकत नाही आपण की पाऊस त्या ठिकाणी झाला. अशीच परिस्थिती मराठवाड्याची किंवा काही इतर देखील जिल्ह्यांची त्या ठिकाणी आपल्याला दिसते. म्हणून हा अंदाज त्या ठिकाणी सगळ्यांनी लक्षात घ्या. पुढील काळामध्ये चांगला सूर्यप्रकाश देखील 16-17 तारखेला त्या ठिकाणी भेटणार. ताप ही मोठ्या प्रमाणे पडणार, सूर्याची ताप. आणि वेदर सिस्टम जर त्या काळामध्ये 16 ते 27 जुलै या काळामध्ये जर टेम्परेचर वाढलं तर एखाद्या ठिकाणी थोडाफार वळीव स्वरूपाचा पाऊस होऊ शकतो. मात्र मोठ्या पावसाची शक्यताही कुठेही दिसत नाही. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. तटवर्ती भागामध्ये थोडासा पाऊस दिसतो. नांदेड, लातूर या भागामध्ये 2-3 दिवसानंतर थोड्याफार पावसाची शक्यता दिसतात. बाकीच्या भागामध्ये मोठ्या पावसाची शक्यता काही आपल्याला या ठिकाणी दिसत नाही. जर काही वेदर फेनॉमिना चेंज झाला, जर एखादी सिस्टम तयार झाली जर असेल तर ते अपडेट व्हिडिओ मी त्या ठिकाणी देतो. आता लोक म्हणतात की भाऊ तुम्ही सांगितलं होतं 10 तारखेनंतर पाऊस थांबेल. 10 तारखेनंतर पावसाची इंटेन्सिटी ही खरोखर कमी झाली, लक्षात घ्या. 10 नंतर सूर्यप्रकाश देखील 10च्या आधी जे झड स्वरूपात पाऊस झाला होता त्याच्यामुळे द्राक्षाची आणि टोमॅटोचे आणि भाजीपाले त्या ठिकाणी खराब झाले. परंतु 10 नंतर जे काही उघड झाली त्यानंतर चांगली परिस्थिती भेटली. परंतु मधून मधून स्पेल येत राहतात, काही भागामध्ये रोजच पडतो, तर ते 16 तारखेनंतर तो कमी होऊन जाणार, सूर्यप्रकाश भेटणार. आणि ज्या भागामध्ये पाऊस नाही आहे त्या ठिकाणी थोडी चिंतेची गरज, चिंतेची त्या ठिकाणी करावीशी वाटते. परंतु कदाचित 24 नंतर ज्या काही ॲक्टिव्हिटी वाढणार, काही ठिकाणी 27 नंतर देखील वाढताना त्या ठिकाणी दिसतात. म्हणून जुलै महिन्याचा साधारणपणे पाऊस हा सर्वसाधारण राहिला, काही ठिकाणी जास्तही झाला. पावसाचं वितरण हे समप्रमाणात त्या ठिकाणी नव्हतं. हा अंदाज सगळ्यांनी लक्षात घ्या. जर काही चेंजेस झालं, जर काही वेदर पॅटर्न चेंज झाला तर त्या ठिकाणी मी अपडेट हा देतच असतो. त्यामुळे रोज व्हिडिओ देण्यातही काही त्या ठिकाणी तथ्य नसतं, कारण आपण सर्व शेतकरी असतो आणि शेतीचे कामं या ठिकाणी या महिन्यात त्या ठिकाणी जोरदार आपले चालू असतात. जर काही असा मेजर बदल झाला तर तो मी तुम्हाला तात्काळ त्या ठिकाणी हवामानाचा अंदाज त्या ठिकाणी देईल. धन्यवाद.